नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या चटण्यांची रेसिपी बघितली आहे. आज आपण करवंदाची चटणी बघणार आहोत. करवंद खाल्ल्याने आपले शरीर थंडगार राहण्यास मदत होते, तसेच आपले गॅस आणि ॲसिडिटीपासून आपलं शरीर निरोगी राहते, त्यामुळे आपल्या आतड्यांची समस्या देखील दूर राहते. तर हे करवंद आणण्यासाठी आज आपण रानामध्ये आलेलो आहोत. हे आहे करवंदाचं झाड आणि याला बघा अशा प्रकारची कोवळी करवंद सुद्धा आलेली आहेत, जी आपल्या चटणीसाठी फायदेमंद आहे. एवढे करवंद आपल्याला भरपूर आहेत. तर हे बनवण्याची आपण आता पद्धत बघणार आहोत. तर हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी करवंद, जी मी धुवून घेतलेली आहेत, मिरच्या या आपल्या आवडीनुसार, लसूण हेही आपल्या आवडीनुसार घ्यायचे आणि ओला नारळ, त्याच पद्धतीने चवीनुसार मीठ. आता हे सगळं साहित्य, हे जे करवंद आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुन्हा यांना एकदा कट करून याचे दोन भाग करून या करवंदामध्ये जो काही चीक आहे तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या करवंदाचे तुकडे करून मी स्वच्छ पाण्यात टाकून घेणार आहे. हे बघा, हे जे चीक आहे त्याच्यामुळे करवंदाची चटणी व्यवस्थित लागत नाही, तर हे चीक आपल्याला पूर्ण स्वच्छ पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व करवंद आपण कापून घेणार आहोत. थोडी रेसिपी थोडे आपल्याला कष्ट होतील, पण ही रेसिपी तेवढीच छान होणार आहे. अशा पद्धतीने सगळे करवंद आपण धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये हे जे नारळ आहे ते सुद्धा आपण बारीक कापून घेणार आहोत, जेणेकरून आपली चटणी अतिशय पेस्ट चांगल्या पद्धतीने होईल. तर हे सगळे नारळाचे तुकडे आपण कापून घेणार आहोत. ओल्या नारळामुळे विशिष्ट अशी चव या चटणीला येते आणि करवंदांचा आंबटपणा देखील थोडा कमी होतो. अशा पद्धतीने हा नारळही आपण कापून घेणार आहोत. आता सर्व साहित्य आपण या मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. मी इथे तिखट मिरची घेतलेली आहे, आपल्या आवडीनुसार आपल्याला आवडेल. मी इथे तिखट मिरची घेतलेली आहे, तर आपल्या चवीनुसार आपण इथे कमी अधिक मिरची घेऊ शकता. आपण चटणी बोलली की तिखट बरं वाटतं. त्याच्यात आपण आता हे लसूण टाकून घेऊ आणि हे जे मीठ आहे चवीनुसार आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने हे जे करवंद आपण बऱ्याच वेळापासून कापून ठेवलेले होते त्यांना स्वच्छ धुवून हे टाकून घ्यायचे. बघत असाल की किती हे पाणी म्हणजे खराब झालेलं आहे. तर हे सगळे करवंद आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ आणि सुंदर अशी पेस्ट होऊन तयार झालेली आहे. ही चटणी फारच पौष्टिक आणि चवीला पण अतिशय छान आहे. आपल्या जेवणामध्ये याचा वापर केला तर दोन घास नक्कीच जास्त जातील आणि करवंद खाल्ल्यामुळे जे फायदे आपल्या शरीराला होणार आहेत ते आपल्याला मिळणार आहे. याचे सीझन आहे तर लगेचच जाऊन करवंद घेऊन या आणि सुंदर अशी चटणी बनवून तयार करा. ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शुद्ध खा, नैसर्गिक खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.